जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, जिल्हा न्यायालयाचे लिपिकचे आन्सर की आलेले. आता लिपिक या पदाचे आन्सर की आलेले, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे आता काही प्रश्न चुकीचे दिलेले आहेत बऱ्याच विद्यार्थ्यांच्या. आणि सर्वात पहिले माझ्या परिवाराला लक्ष द्या. आपल्या जो पण आता व्हिडिओ बघत असेल हा आर एस परिवार म्हणजे आर एस अकॅडमी, या परिवारामध्ये विद्यार्थ्यांनी खूप, कारण की मागचा जो जिल्हा न्यायालयाचा व्हिडिओ टाकला तर पन्नास हजार विद्यार्थ्यांनी पाहिलेला व्हिडिओ आहे. तर प्रिय मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो विद्यार्थ्यांचे मार्क कसे येऊन राहिले. खूप विद्यार्थ्यांना कमी मार्क येत आहेत, कारण की विद्यार्थ्यांचे जो म्हणजे जो होतं की मला एवढे प्रश्न माझे बरोबर येतील सर, माझा हा स्कोर एवढा येणारच चाळीस पैकी. तर विद्यार्थ्यांचा अक्षरशः स्कोर खूप कमी येतोय. विथ काही स्कोर कमी येण्याचं मागचं बी कारण पहिले समजून घ्या. प्रिय मित्रांनो लक्ष द्या, स्कोर कमी येण्याचं कारण मी समजून घ्या. काही शिफ्ट अवघड होत्या, काही शिफ्टला जीके डायरेक्ट आवाक्याच्या बाहेरच होतं, हे विद्यार्थ्यांना माहितीच नव्हतं. तर प्रिय मित्रांनो, काही कम्प्युटरचं होत आहे क्वेश्चन. तर इथं सरासरी मार्क कसे येत आहेत विद्यार्थ्यांना मी सांगतो. माझ्याकडे आता इतके कॉल येऊन गेले, सर कृपया सर व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा. हा व्हिडिओ माझ्या परिवारासाठी आहे. जो बी कोण नवीन असेल दादा पहिली व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या. विद्यार्थ्यांचे स्कोर कसे येत आहेत? विद्यार्थ्यांना स्कोर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. आता मला एक दोन विद्यार्थी भेटले की तो एकतीस बत्तीस मार्कवाले पण होते. काही विद्यार्थी सतरा अठरा मार्क, एकोणावीस वीस मार्क पण आहेत. तर आणि सत्तावीस अठ्ठावीसच्या रेंजमध्ये जास्त विद्यार्थी आहेत. सत्तावीस अठ्ठावीस चोवीस पंचवीस या रेंजमध्ये जास्त विद्यार्थी आहेत मार्कांचं. त्यापैकी बरेचसे काही प्रश्न चुकीचे पण आहेत, ऑब्जेक्शन घ्यावं लागतील त्या प्रश्नांवरती, चुकीचे प्रश्न आहेत. मग प्रिय मित्रांनो, तर ते ऑब्जेक्शन तुम्ही घ्या. जे तुमचे प्रश्न चुकीचे दिलेले TCS ने, तर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊन तो प्रश्न तुम्ही क्लिअर करा. मग आता सर ऑब्जेक्शन कसं घेणार, सर्वात पहिला हा बी प्रश्न पडला असेल. तर प्रिय मित्रांनो, त्यांना एक प्रूफ द्यायचा, म्हणजे तुम्ही जे एनसीआर एनसीआरटी चे पुस्तक बघा, जीकेचे किंवा तुम्हाला बाकी क्लासवाले तुम्ही आहेत तर माझ्याकडे असतील तर मला वेळ नाही तुम्हाला रेफरन्स द्यायला, कारण की मी दिवसभर बिझी आहे. लक्ष द्या, बारा बारा तास लेक्चर असल्यामुळे मला जर मला तुम्ही मेसेज करू शकतात, जर माझ्याकडे वेळ आला तुमचा मेसेज रिप्लाय देईल, पण कॉल करू नका मित्रांनो, कॉल खूप येतात मला. तर अशा पद्धतीने ह्या पद्धतीने मार्क येतात माझ्या प्रिय मित्रांना. सत्तावीस अठ्ठावीस या रेंजमध्ये आहेत, काही वीस बावीस एकोणावीस या रेंजमध्ये पण आहेत. वाटत होतं ज्यांना सत्तावीस अठ्ठावीस की चौतीस पस्तीस क्वेश्चन बरोबर येतील आणि त्यांचे फक्त सव्वीस सत्तावीस क्वेश्चन बरोबर येत आहेत. म्हणून आणि इथे नॉर्मलायझेशन खूप मोठा रोल करणार आहे. म्हणून एखाद्या विद्यार्थ्याला कमी बी स्कोर असेल त्याचा घाबरू नको, नॉर्मलायझेशन लय मोठा रोल आहे. हा स्कोर सत्तावीस अठ्ठावीसचा डायरेक्ट तीस बत्तीस बी करून देईल, तीस बत्तीसचा डायरेक्ट सदोतीस अडतीस पण स्कोर करून देईल, काही चाळीसच्या पुढे बी निघून जातील. हे नॉर्मलायझेशन प्रकारे हा. काही ना एकोणावीस वीस जरी असतील ते बी डायरेक्ट सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसला पोहोचून जातील. म्हणजे अजून नॉर्मलायझेशन होणार आहे, हिंमत सोडू नका. जे पण असतील आता प्रामाणिकपणे सांगतो बघा, प्रोसिजर फास्ट चालून गेलेली आहे. टायपिंगला अजिबात कंटाळा करायचा नाही. जो बी विद्यार्थी टायपिंगला कंटाळा करेल दादा नुकसान तुझंच आहे, कारण की न्यायालयाची टायपिंग करणं एवढी आसान गोष्ट किंवा सोपी गोष्ट नाहीये.
खूप मेहनत लागते. तुम्ही आता बरेचसे विद्यार्थी इथं इतका प्लस पॉईंट आहे पास होण्याचा. न्यायालयाची टायपिंग जो बी विद्यार्थी कमी स्कोर बी असेल, शब्द आहे लक्ष दे दादा, परिवारातला व्यक्ती आहे, शब्द आहे, कमी बी स्कोर असेल, शेवटच्या मार्कालाही बसला तरी तू पास होणार आहे. कारण की न्यायालयाची टायपिंग करणाऱ्या विद्यार्थ्यालाच माहिती आहे कशा पद्धतीने त्रास होतोय, त्या पद्धतीने त्याला माहिती आहे. आणि सर्वात जास्त जो आपला तर न्यायालयामध्ये विद्यार्थी आता जे विद्यार्थी सिलेक्शन आहेत ऑलरेडी ते एक ग्रुप सी मध्ये आहेत एमपीएससीच्या, ते तिकडे जातील, तिकडे स्कोर तगडा आहे तर विद्यार्थी तिकडे जातील, कारण की तिकडे एकच टायपिंग करायची, इकडे दोन दोन टायपिंग आहेत तुम्हाला. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, सर्वात पहिले लक्ष द्या माझे प्रिय मित्रांनो, प्रश्न आहे की सर या दोन टायपिंगांमध्ये किती वेळ भेटेल? तर या दोन टायपिंग मध्ये पंधरा दिवसाचा अंतर असणार आहे, घाबरू नका. कमीत कमी पंधरा दिवसाचं, जास्तीत जास्त किती पण, पण दहा पंधरा दिवसाचं अंतर असणार या दोन टायपिंगांमध्ये, म्हणून टेन्शन घेऊ नका. प्रॅक्टिस जोरात, जरी स्कोर आता ही सर इकडे एवढे स्कोर आहे, त्या मित्राला तेवढे स्कोर आहे, त्या अजिबात डोक्याला ताण करू नको. तुझा स्कोर तुझा पंचवीस सव्वीस सत्तावीस स्कोर येतोय ना, एकदम बेस्ट स्कोर होतोय, तू प्रॅक्टिसला लागून जाय दादा. म्हणून डोक्यात एकच फक्त तू काय करून प्रॅक्टिस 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 या पद्धतीने स्कोर आहे की माझ्या प्रियमित्रांना मला सांगणं गरजेचं होतं. शिपाई ना अजून याची आन्सर की आलेली नाही, त्याची बी आन्सर की आली तर नक्कीच कळवणार आहे, मी माझ्या परिवाराला कळवणार आहे, माझ्या ग्रुपला कळवणार आहे कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना स्कोर चालू आहे ते मी याचे पण लिपिक आणि सॉरी शिपाई हमालचे आले तर तुम्हाला ते पण कळवेल की अशा अशा विद्यार्थ्यांना स्कोर आहे का. तीस मार्काचा पेपर होता आणि हा चाळीस मार्काचा पेपर होता, चाळीस मार्कामध्ये ही रेंज आहे. एकान दोन विद्यार्थी असेल पस्तीस छत्तीस, पण मला आतापर्यंत आलेले तीस बत्तीस मार्कावाले विद्यार्थी होईल. आता एक काम करायचं, जेवढे विद्यार्थी व्हिडिओ बघतील आपले मार्क तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायचे. प्रत्येक विद्यार्थ्याने कमेंट बॉक्समध्ये मार्क टाकायचे की हो सर मला लिपिक पदासाठी एवढे मार्क क्वेश्चन बरोबर आलेत, मला एवढे मार्क येत आहेत, आणि म्हणजे एक त्याच्याने बी आपल्याला अंदाज येईल कशा पद्धतीने याचा कट ऑफ लागेल, जेणेकरून पुढे टायपिंगसाठी क्वालिफाय होणार. पण याच्यात एवढं नक्की पॉझिटिव्ह राहा, खूप विद्यार्थी टायपिंगसाठी पुढे जाणार आहेत, कारण एका सातचा रेशो घ्यायचा आहे आपल्याला पुढे, म्हणून एका सातच्या रेशोमुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, एकदम भरपूर विद्यार्थी यांना क्वालिफाय करणार आहेत. म्हणून आता जे आन्सर की आले गोंधळून जाऊ नका प्रिय मित्रांनो, गोंधळून जाऊ नका. आणि जे बी काय असतील ते मार्क तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. बाकी तुम्हाला सर्व माहिती मी वेळोवेळी देईल, कशा पद्धतीने जिल्हा न्यायालयाची चालू भरती, कशा पद्धतीने प्रोसिजर असेल. परत तुम्हाला जर वाटत असेल सर टायपिंग बद्दल आपल्याला परत एकदा स्पष्ट सांगा ना, टायपिंग कशी, कारण की की वापरावं लागतात, बरेच विद्यार्थी शॉर्टकट की वापरावं लागते, हे ते जोड शब्द भरपूर विद्यार्थ्यांना डाऊट येतोय, प्रॉब्लेम येतोय त्या विद्यार्थ्यांना. म्हणजे तुम्ही कमेंट करा सर या प्रॉब्लेम येतोय, तर तुमचा कमेंट वाचून माझ्या प्रिय मित्रांना जेवढं कम प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देण्याचा प्रयत्न जाईल तेवढा राहील आणि एकदम प्रामाणिकपणे राहील, सत्य राहील, कुठलंही फेक राहणार नाही प्रिय मित्रांनो. म्हणून तुम्ही टेन्शन घेऊ नका, कमेंट करा, नक्कीच तुमच्या कमेंटला रिप्लाय देईल आणि तुम्हाला जो बी प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. जेणेकरून वाटलं तर मी अजून एकाचा रिव्ह्यू रिव्ह्यू पण घेतो लागल्यास, जे मागचे विद्यार्थी आहेत त्यांचा जर भेटला मला त्या विद्यार्थ्यांचा रिव्ह्यू घेऊन सांगून देईल कशा कशा पद्धतीने त्यांनी काम केलं होतं, म्हणून ते बी टेन्शन करा, रिव्ह्यू पण टाकून देईल कशा पद्धतीने जिल्हा न्यायालयाची लिपिकची त्यांची एक्झाम पास झाली होती. काही विद्यार्थी मागच्या वेळेस एक एक महिन्यात प्रॅक्टिस करून ते एक्झाम क्वालिफाय झालेले ती टायपिंगची, म्हणून तुम्हीही होऊ शकता, त्याच्याबद्दल वाद नाही.
तुम्ही पण होऊ शकतात, फक्त ती मेहनत ते कशा पद्धतीने. एक आमचा मित्र आहे, त्याने एका महिन्यात टायपिंगचं डायरेक्ट स्पीड, त्याला काहीच टायपिंग माहित नव्हती, त्याने स्पीड पण कव्हर केला आणि ॲक्युरेसी सर्व आणि सिलेक्शन पण झालं त्या विद्यार्थ्याचं. तसं तुमचं पण होणार आहे. म्हणून जो बी कोण नवीन असेल चॅनलवरती दादा माहिती व्यवस्थित आवडली असेल तर सबस्क्राईब करून घे. येणारी जी लिपिक आम्हा शिपाई पदाची आन्सर की त्याच्या बी मार्क मी सांगणार आहेत, कशा पद्धतीने मार्क येत आहेत विथ याचा मी रिव्ह्यू घेणार आहे, कारण की आपलं चॅनल रिव्ह्यू घेतो मी, डायरेक्ट ग्राउंड लेवलला जाऊन रिव्ह्यू घेतो आणि माहिती देत असतो. दादांनो तुम्ही लागल्यास माझ्या चॅनलवरती बघून घ्या रिव्ह्यूचे किती व्हिडिओ आहेत, कारण की का रिव्ह्यू डायरेक्ट ग्राउंड लेवलला गेलो ना प्रॉपर माहिती भेटते आणि रिव्ह्यूने कसं व्यवस्थित कन्सेप्ट क्लिअर होतात माझ्या प्रिय मित्रांचा. म्हणून आपला जो ग्रुप आहे आर एस परिवार जो आहे हा लवकरच एकदम ग्रोथ करतोय. का? कारण की ते सत्य माहिती आहे म्हणून हा ग्रोथ करतोय. बिंदास राहा मित्रांनो, काही अपडेट आली लगेच कळेल तुम्हाला. मी जिल्हा न्यायालयाची काही अपडेट आली ते लगेच माझ्या परिवाराला मी कळवणार मित्रांनो. काही डाऊट असेल तर कमेंट करा आणि कोणी नवीन असेल तर फॉलो करायचं असेल तर फॉलो करून घे दादा, नाहीतर अजून एक दोन व्हिडिओ बघ आणि मगच फॉलो कर, पण इथं सत्यच माहिती भेटणार आहे. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय.